गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला आपल्या राष्ट्रध्वजाविषयी जी माहिती सांगणार आहे ती आपण शांतपणे ऐकून घ्याल अशी अपेक्षा बाळगतो. दरवर्षी पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी तसेच एक मे आपणाला सर्वत्र तिरंगा दिसतो. आपल्याला तिरंग्याची माहिती असते, पण तिरंग्याची प्राथमिक संकल्पना मांडणाऱ्या पिंगाली व्यंकय्या यांची माहिती फारच कमी भारतीयांना आहे. आपल्या देशाच्या राष्ट्रध्वजाची कल्पना मांडली ती याच पिंगाली व्यंकय्या यांनी. ते केवळ तिरंग्याचे निर्माते नव्हते, तरी जपानी भाषेचे शिक्षक, लेखक आणि जिओफिजिस्ट होते. पिंगाली व्यंकय्या यांचा जन्म आंध्र प्रदेशातील कृष्णादेवी तालुक्यात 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 भटना पेन्नुमारू येथे झाला. ते लहानपणापासूनच चौकस होते. जिल्हापल्ली येथे प्राथमिक तर मासुलीपट्टणम येथे माध्यमिक शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर आफ्रिकेत असताना त्यांची महात्मा गांधीजींशी भेट झाली. पुढे एकोणीसशे सोळा ते एकोणीसशे एकवीस या कालावधीत पिंगाली यांनी ते पिंगाली यांनी सुमारे तीस ध्वजांचा अभ्यास करून भारतीय ध्वजाची कल्पना मांडली. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.